सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
63व्या वर्षीही मरणोत्तर नेत्रदान केले. साईनाथ नेत्रपेढीचे ट्रान्सप्लांट कॉर्डिनेटर तसेच I bank manager doctor Ashok Gavitre, Sainath रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका मैथिली पितांबरे, साईबाबा हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, उपसंचालक प्रीतम वडगावे सर तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्षनाथ गाडीलकर साहेब यांनी नेत्रदान करणाऱ्या शशीधर सीताराम बेकल यांचे अभिनंदन केले. या प्रसंगी ऋषी क्रोते, श्रद्धा भुसावळ, सचिन घारे, अकबर मामा आदींचे सहकार्य लाभले. शिर्डीला नुकतीच नेत्रपेढी सुरू करण्यात आली आहे. मरणोत्तर नेत्रदान करण्याचे आवाहन उद्घाटन प्रसंगी रेड्डी यांनी केले होते. त्या आव्हानाला प्रतिसाद देत या वृद्धाश्रमातील 63 वर्षीय वृद्धाने मरणोत्तर नेत्रदान केलंय. मोठा आदर्श त्यांनी समाजापुढे ठेवलाय. नेत्रदान हे अनमोल असे मोठे दान असून एखाद्याला नवी दृष्टी त्यामुळे मिळणार, त्यासाठी मरणोत्तर नेत्रदान करणे काळाची गरज आहे. शिर्डी येथील साईबाबा संस्थान ट्रस्टचे श्री साईनाथ रुग्णालय येथे नुकतीच I bank सुरू करण्यात आलेले असून या आय बँकेमध्ये आज गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 रोजी शिर्डी येथीलच द्वारकामाई वृद्धाश्रमात राहत असणारे श्री शशीधर सीताराम बेकल यांनी नेत्रदान केले. घरदार नातेवाईक सोडून शिर्डी येथील द्वारकामाई वृद्धाश्रमात शेवटचे काही वर्ष आयुष्य जगणाऱ्या 63 वर्षीय शशीधर सीताराम बेकल यांनी आपले मरणोत्तर नेत्रदान केलंय व जगापुढे एक मोठा आदर्श ठेवलाय. आपण गेल्यानंतर एखाद्या अंध व्यक्तीला नवी आपल्यामुळे दृष्टी मिळेल हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी 63 वर्षी मरणोत्तर नेत्रदान केलंय. साईनाथ नेत्रपेढीचे ट्रान्सप्लांट कॉर्डिनेटर तसेच I bank manager doctor Ashok Gavitre, Sainath रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका मैथिली पितांबरे, साईबाबा हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, उपसंचालक प्रीतम वडगावे सर तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्षनाथ गाडीलकर साहेब यांनी नेत्रदान करणाऱ्या शशीधर सीताराम बेगल यांचे अभिनंदन केले.
या प्रसंगी ऋषी क्रोते, श्रद्धा भुसावळ, सचिन घारे, अकबर मामा आदींचे सहकार्य लाभले. शिर्डीला नुकतीच नेत्रपेढी सुरू करण्यात आली आहे. मरणोत्तर नेत्रदान करण्याचे आवाहन उद्घाटनाप्रसंगी रेड्डी यांनी केले होते. त्या आव्हानाला प्रतिसाद देत या वृद्धाश्रमातील 63 वर्षीय वृद्धाने मरणोत्तर नेत्रदान केलंय. मोठा आदर्श त्यांनी समाजापुढे ठेवलाय. नेत्रदान हे अनमोल असे मोठे दान असून एखाद्याला नवी दृष्टी त्यामुळे मिळणार आहे. त्यासाठी मरणोत्तर नेत्रदान करणे काळाची गरज आहे, असे यावेळी या नेत्रपेढीचे व्यवस्थापक ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेटर डॉक्टर अशोक गावित्री यांनी सांगितले. जागरणास्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.